हिवाळ्यात शरीराला ऊब, हाडांना बळ आणि दिवसभराची ऊर्जा देणारा हा एकच लाडू, तो म्हणजे डिंक लाडू. डिंकामधील नैसर्गिक कोलेजन, गुळातील आयर्न आणि तुपाची ताकद मिळून या लाडूला शरीरासाठी अगदी परिपूर्ण असे बनवतात. आज आपण हे पौष्टिक, पारंपरिक आणि अतिशय चविष्ट डिंक लाडू अगदी घरच्या घरी बनवणार आहोत, तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने. चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्याआधी आपल्या shubhjyotrecipe चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण अशा नवनवीन रेसिपी तुमच्याकडून मिस होऊ नयेत. डिंक लाडू बनवण्यासाठी मी इथे एक बाउलभर खोबरं छान किसून घेतले, त्याचबरोबर खारीकची पूड घेतली जी बाजारामध्ये अगदी आरामशीर भेटते. नाही भेटली तर तुम्ही खारीक मिक्सरला बारीक करू शकता. त्याचबरोबर डिंक, गूळ आणि आपले काजू बदाम घेतलेत. तुम्ही ड्रायफ्रुट्स तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला हवे ते ड्रायफ्रुट्स तुम्ही यामध्ये ॲडही करू शकता. चला तर सगळ्यात आधी या सगळ्या गोष्टी आपल्याला छान भाजून घ्यायच्यात. भाजण्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई शक्यतो जाड तळ असलेली वापरायची, म्हणजे या सगळ्या गोष्टी अगदी लो फ्लेमवर आपल्याला छान खरपूस खमंग अशा भाजता येतात. त्यामुळे आवर्जून जाड तळ असलेली कढई वापरा. आता कढईमध्ये दोन चमचे तूप घालायचं. हे तूप वितळलेलं नाहीये, घट्ट तूप आहे, त्यामुळे एका चमच्यामध्ये दोन चमचे तूप बसेल इतपत तूप आहे हे. दोन चमचे तुपावरती ही खारीक पूड घालून छानपैकी खमंग अशी भाजून घ्यायची. आता खारीक पूडमध्ये तिचा अंगचाच गोडसरपणा असतो, त्यामुळे ती लगेच कढईला लागू शकते. त्यामुळे खारीक भाजताना एकसारखं मिक्स करत राहायचं, म्हणजे खारीक अजिबात ही खाली लागत नाही आणि अगदी लो फ्लेमवरती भाजल्यामुळे ती छान खरपूस अशी भाजली जाते. खारीक पूड भाजल्यानंतर त्याचा फ्लेवरच बदलतो, त्यामुळे खारीक पूड आवर्जून भाजून घ्या. चला खारीक पूड छान खमंग भाजली गेली. आता घ्यायचंय खोबऱ्याचा किस भाजायला. आता मी तूप घातलं नाहीये, आपण तूप अगोदर खारीक पूड भाजताना घातलं होतं, परंतु आत्ता घालायचं नाही, कारण खोबऱ्याचं तेल सुटायला सुरुवात होते आणि त्यामध्येच खोबरं छान भाजलं जातं. खोबरं भाजताना तूप वगैरे काही घालायची गरज नाही, फक्त खोबरं मात्र छान एकसारखं कंटिन्युअस मिक्स करत भाजत राहा. एकसारखं छान सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं आपल्याला भाजून घ्यायचे. आता इथे क्वांटिटी मी शक्यतो सेम प्रमाणामध्ये घेते, खोबरं आणि खारीक मी सेम प्रमाणामध्ये घेतली. तुम्ही प्रमाण कमी जास्त केलं की त्याची चव सुद्धा बदलणार आहे, त्यामुळे शक्यतो खोबरं आणि खारीक पुडचं प्रमाण एकसारखंच ठेवायचं. आता खोबरं काढून घेतले. आता परत एकदा दोन ते तीन चमचे तूप घालायचं आणि या तुपावरती आपल्याला डिंक छानपैकी तळून घ्यायचं आहे. डिंक तळताना अगोदर एक छोटा डिंकाचा तुकडा टाकून बघायचा, खडा टाकून बघायचा, व्यवस्थित तळला गेला की बाकीचा डिंक घालून तळायला घ्यायचं. आता एका वेळी सगळा डिंक मी घातला नाहीये, थोडा थोडा करत डिंक घालून घ्यायचा आहे. डिंक व्यवस्थित तळला गेला पाहिजे, तळला जातोय की नाही याची खात्री करून घ्यायची, कारण डिंक जर कच्चा राहिला ना तर मात्र त्याचे खडे आहे असे दाताखाली येतील. त्यामुळे डिंक इथं व्यवस्थितपणे तळून घ्यायचं. मी हा सगळा डिंक दोन बॅचेसमध्ये तळून घेतलाय. डिंकाचं प्रमाण खूप जास्तही होऊ द्यायचं नाही आणि खूप कमीही होऊ द्यायचं नाही. डिंक हा खूप उष्णताशील असतो, त्यामुळे त्याचं प्रमाण जर खूप जास्त झालं तर मात्र आपल्या शरीराला ते अपायकारक सुद्धा होऊ शकतं. परंतु जर योग्य प्रमाणामध्ये घेतलं तर मात्र तो अतिशय उपयुक्त असा आहे हिवाळ्यामध्ये आपल्या शरीरासाठी.
इथे मी शंभर ग्रॅम डिंक घेतला होता. चला आता डिंक तळून झाल्यानंतर सगळे ड्रायफ्रुट्सही छान तळून घेते. काजू बदामचं प्रमाण मी थोडंसं जास्त ठेवले, कारण मुलांना आवर्जून या लाडूंमधून हे काजू बदाम खायला घालता येतात आणि शरीरासाठी अतिशय उपयुक्त असे असतात. चला आता सगळे पदार्थ छानपैकी भाजले गेलेत. तुम्ही बघू शकताय कलर किती सुंदर असा आलाय आणि तुपामध्ये भाजल्या गेल्यामुळे ना या लाडवाची चव कितीतरी पटीने छान होते, त्यामुळे आवर्जून तुपामध्ये छान भाजून घ्या. आता मिक्सरला दळून घेऊयात. आता ह्या सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये मिक्सरला छान दळून घ्यायच्या. तुम्हाला हवं असेल तर अगोदर काजू बदाम दळून घेतले तरीही चालेल. तुमचं मिक्सरचं भांडं कसं आहे, पाते किती चांगले आहेत त्यावरती ह्या गोष्टी दळणं अवलंबून आहे. तुम्ही जर मिक्सरचं भांडं तुमचं छोटं असेल किंवा पाते व्यवस्थित चालत नसतील ना, तर अगोदर ड्रायफ्रुट्स दळून घ्या आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करून घ्या. लाडूचं सगळं सारण आपलं तयार झाले. आता सगळ्यात महत्त्वाचा पाक करायला घेऊयात. इथे मी पाऊण वाटी गूळ घेतलाय, साधारण दोनशे ग्रॅम गूळ घेतलाय. हा गूळ कढईमध्ये टाकून डायरेक्ट वितळायला ठेवायचा. तूप वगैरे काही घालायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही आहे असं त्याला वितळायला घालू शकता. गूळ वितळवताना मात्र कंटिन्युअसली ढवळत राहायचं आणि छान पाक तयार झाला की लगेच गॅस बंद करायचा. पाणी वगैरे काही घालायचं नाही. हा पाक तयार करताना फक्त गूळ आपल्याला छान वितळवून घ्यायचा आहे आणि हा गरम गरम पाक लगेच या आपल्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. खा खारीक, खोबरं आणि ड्रायफ्रुट्सच्या मिश्रणामध्ये घालून लगेच एकजीव करायचा. गूळ खूप जास्त जास्त वेळ कढईमध्ये गॅसवर ठेवू नका, नाहीतर पाक आपला कडक होईल, हे मात्र लक्षात ठेवा. गूळ फक्त विरघळेपर्यंतच आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे. आता लगेच हा गूळ गरम असताना, हा गुळाचा पाक गरम असताना सगळं मिश्रण या गुळामध्ये एकजीव करून घ्यायचंय आणि लगेच आपले लाडू वळायला घ्यायचे. हे मिश्रण जसं थंड होईल तसं तसं लाडू वळायला त्रास होणार आहे, त्यामुळे आवर्जून मिश्रण गरम असताना छानपैकी वळून घ्या. तुम्ही बघू शकताय तुपाची क्वांटिटी भरपूर आहे आणि गूळही योग्य प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे सहजपणे लाडू वळले जात आहेत. आणि मी गरम असताना सगळे लाडू छानपैकी वळून घेते. हे लाडू जसे शरीराला उष्णता देतात तसेच डिंकामध्ये असलेल्या नैसर्गिक कोलेजन सारखा घटक त्वचेची लवचिकता वाढवतो, तसेच केसांसाठी सुद्धा पोषणदायी आहे. त्यामुळे या लाडूंमुळे उष्णता तर भेटतेच, त्याचबरोबर सहनशक्ती, ताकदही भेटते आणि चेहरा आणि केस या दोन्हींसाठी अतिशय उपयुक्त असे ठरतात. हे लाडू हिवाळ्यात प्रसूतीनंतर अशक्तपणा, थकवा जाणवत असेल यावेळेस आवर्जून खाल्ले पाहिजेत. सकाळच्या दिवसातून एक जरी लाडू खाल्ला ना तरी दिवसभरासाठी लागणारी रोगप्रतिकारशक्ती, उष्णता आपल्या शरीरामध्ये आपण घेऊन जातो. एक लाडू छानपैकी तोडूनही दाखवते. अगदी सहजपणे तुटतोय, जास्त कडक नाही, जास्त सॉफ्ट नाही, अगदी परफेक्ट असा हा डिंक लाडू तयार झाला. अगदी सहज सोप्या पद्धतीने होणारे हे डिंक लाडू अतिशय शरीरासाठी पोषणदायी तर आहेत, परंतु बनवायला हे अगदी कमीत कमी वेळ लागतो. व्हिडिओमध्ये दिलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही हे लाडू बनवले तर पहिल्याच प्रयत्नात तुम्ही परफेक्ट असे डिंक लाडू बनवायला शिकणार आहात. फक्त दिलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा. चला, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायचे असेल तर शेअर करा आणि अशा झणझणीत चमचमीत रेसिपीसाठी shubhjyotrecipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली दिलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे येणारा एकही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. भेटूया पुन्हा एकदा अशाच चविष्ट रेसिपींसोबत. धन्यवाद.